इकडे झाली का तिकडं आणि तिकडं झाली का इकडं, कसरतच करत बसा. नुसती मेहनत मेहनत मेहनत. डोकं थकवा, शरीर थकवा आणि मग चांगली गाढ झोप येते. आता आली घरी, आता स्वयंपाक करायचं. तर आपल्याला कंपनी भेटली, त्यामुळे आता टेन्शन नाही. मस्त एकाच गाडीवर जायचं, एकाच गाडीवर यायचं. चिकन आणलंय मस्त, आता चिकनची भाजी बनवते. जमलं तर तुम्हाला रेसिपी दाखवते. खूप जण म्हणतात व्हिडिओमध्ये रेसिपी दाखवत जात आई. जसं तुम्ही सांगणार तसे व्हिडिओ येणार, फक्त तुम फरमाईश करो. तुम म्हणो काय. फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली आणि इकडे स्वयंपाकाला लागलेली आहे. मयंक गेलेला आहे आता आंघोळीला. खूप दिवस झाले मी व्हिडिओ शूट केलेले नाही. खूप दिवस म्हणण्यापेक्षा 21, 22, 23, 24, 3-4 दिवस झाले मी व्हिडिओ शूट नाही केले. आज 24 तारीख आहे वाटतं. हां, आज 2-3 दिवस झाले व्हिडिओ शूट नाही केले. आजारी, बीपी लो होतं आहे, चक्कर येऊन पडते, अशक्तपणा आला आहे, हातपाय काम करत नाही, हातापायात जीव राहिला नाही आणि त्यामुळे मग घरातले कामं पडले आणि ते. मग काल मी सगळे घरातले कामं आवरलेले आहेत माहिती का. सगळे लय राडा पडला होता, लय मोठे भांडे होते, भांडे घासले, किती मोठे कपडे धुतले, किती मोठे कपडे धुतले बाई. या कपडे धुवायचा एक लय मोठा वैताग आहे बघा माझ्या मागं. कपडे धुवायची मशीन आणावं लागते काय माहिती मला. तर ऐक, मला चक्करच येतं, राहून राहून चक्करच येत आहेत बाबा. लय जबरदस्त अशक्तपणा आलेला आहे. आणि जिमलासुद्धा गेलेली नाही आहे मी. शनिवारी तिकडे गेली होती ना, ते कार्यक्रम होता, तेव्हापासून जिमलाच गेली नाही डायरेक्ट. रविवारी तर सुट्टीच असते. सोमवार, मंगळवार आणि आजचा बुधवार, म्हणजे बघा 2 दिवस ते 3 दिवस जिमला नाही गेली. त्यामुळे असं नाही का डिमोटिवेट झाल्यासारखं वाटायला लागलं मला. जायला पाहिजे जिमला, आज जाईल मी. तर आता उशीर झालेला आहे, आता स्वयंपाक करते पटकन, मयंकला शाळेत सोडते, मग तिकडून येऊन कामं आवरायची, जेवण करायचं पहिले ना आराम करायचं थोडं थोडंसं. जीवाकडे बी लक्ष दिलं पाहिजे. नुसती धावपळ नुसती धावपळ काय कामाची नाही का, नुसतीच धावपळ चाललेली आहे. तर असं चालू आहे माझं सध्या. शेड्यूल बिघडलेलं आहे, त्यामुळे मला कुठून व्हिडिओ सुरू करायचा आणि कुठं बंद करायचं काहीच कळत नाही. चक्करच येतात व्हिडिओमध्ये मधीच. <laughs> व्हिडिओमध्ये मध्ये म्हणजे विसरून जाते मी व्हिडिओ बंद करायचे. <laughs> तर असू द्या, कुठं कुठं लक्ष द्या, लय दुनियाभराचं डोक्यामध्ये माझे विचार चालू राहते. पुढचं बी बऱ्याच गोष्टी असतात. आता काय पुढचा बी विचार करावा लागेल की नाही, काय हे असं केव्हापर्यंत चालणार आहे, है ना? त्याच्यामुळं तर घ्या समजून जरा, करा कंटिन्यू. आता बोलते तुम्हाला थोड्या वेळाने आवरल्यानंतर. Good evening. कधी बरी होईल काय माहिती बाबा, आजारी आहे मी लई, हातपाय गळून गेलेत, पार अशक्तपणा आलेला आहे. सकाळी मयंकला शाळेत सोडून आली दुपारी आणि मग आल्यावर मग स्वयंपाक करून जेवण करून मयंकला टिफिन नेऊन दिला. तिकडून आली, व्हिडिओ शूटच नाही केला आहे मी तेव्हापासून. थोड्या वेळ लाईव्ह घेतली, नंतर म्हणलं कामं आवरावं, पण असं हातपाय ढिले पडले आहेत ना, काही कामसुद्धा आवरू वाटत नाही आहे. मग कामं पडू दिले तसेच. मग तिकडं त्या ताईचा फोन आला, ते बिझनेस करणार आहे ना प्रोडक्ट सेलिंगचं, आणि ऑर्डर पण भरपूर येऊन पडलेल्या आहेत, त्या पण पाठवायच्या आहेत आता डायरेक्ट सोमवारीच, आता काहीच होत नाही तोपर्यंत. तर त्या ताईकडे गेली, मीटिंग होती तिकडे. आणि त्यानंतर मला मैत्रिणीकडे काम होतं पार्लरमध्ये, तिकडे गेली. म्हणलं हे केस आहेत ना स्ट्रेटनिंग करावं, पण केसांना मेहंदी ते कलर लावलं नव्हतं का, त्याच्यामुळे होत नाही म्हणे, 3 महिने तरी काही नाही लावलं पाहिजे म्हणे केसांना, असं सांगितलं मला. मग असं सांगितल्यावर नाराज झाली बाबा, आली मी घरी. मयंकला सुट्टी झाली तशीच त्याला घेऊन गेली तिकडे, तिकडेच शाळेची बॅग विसरून गेला हा त्या पार्लरमध्येच. असला अवघड कुटाणा झाला बघा. आता मी चालली आवरून जिमला. थोडंसं माझं म्हणजे मला असं वाटतंय जिमला गेलं की थोडंसं बरं वाटेल. खरं सांगायचं तर हातापाय शक्तीच नाही आहे, काय करणार त्या जिममध्ये, कार्डिओ वगैरे करणार जाऊन, थोडंसं सायकलिंग वगैरे करणार आणि येणार, थोडंसं तरी बरं वाटेल. घरात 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 त्याच्यामुळे पण निगेटिव्ह वाटत असेल, कारण मला घरात बसायची अजिबात सवय नाही. कंटिन्यू काम चालू राहतात माझे, इकडे धाव तिकडं पड इकडे हे कर, त्याच्यामुळे होऊ शकतं घरात घरात असल्यामुळे पण निगेटिव्ह वाटत असेल. खूपच निगेटिव्ह वाटायला लागले मला. तर आता मी आवरते आणि निघते, पहिले जिमला जाऊन येते. जिम झाल्यानंतर बघू, थोडं बरं वाटेल असं वाटतंय मला. त्यामुळे तर व्हिडिओ शूट नाही केलेत बघा मी दिवसभर. आणि तुम्ही बी पाहिजे तसं मोटिवेशन देत नाही. तुमच्या कमेंटमुळे, तुमची एक कमेंट किती महत्त्वाची आहे मला माहिती का? एक कमेंट, पण तुम्ही ती एक कमेंट करायला सुद्धा एवढा भाव खाता. पैसे लागतात का कमेंट करायला? भले व्हिडिओ शेअर नका करू पण कमेंट करत जा, कारण तुमची एक कमेंट माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाची आहे. तर बघा आता काय वाटतंय तुम्हाला. मी आवरते, निघते, जिमला जाऊन येते. करा कंटिन्यू, आल्यावर बोलू मग. परत स्वयंपाक करायचं, खायचं. आज बुधवार आहे, आणते काहीतरी स्पेशल. चला करा कंटिन्यू. चलो, आपल्याला कंपनी पण भेटली जिमला जायचं म्हणल्यावर, आता तर अजूनच जाऊ वाटणार. <laughs> तर आमच्या मैत्रीणबाईनी, एक मैत्रीण आहे, त्यांनी पण जिम लावलेली आहे. मग आता सोबत जाऊ, मग तर काय खरं नाही. चला आता झाली आमची जिमची तयारी. कोण म्हणाल का मला आजारी आहे? नाही आजारी. चला मनाला म्हणलं आपण आजारी आहे, आजारी आहे तर आजारी पडतो आपण. मनाला समजून सांगितलं मी अजिबात आजारी नाही. हातपाय दुखते तो माय.
असं केलं की झालं मग. तर चला आता निघते मी, करा कंटिन्यू तुम्ही, आल्यावरच बोलू आता आपण. एकतर येऊन स्वयंपाक करायचा आहे, तिकडं मेहनत करा आणि इकडं मेहनत करा. चलो. तर फ्रेंड्स, रविवार, सोमवार, मंगळवार व्हिडिओ शूट नाही केले. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतोय बुधवारचं, तर घ्या समजून कालचाच व्हिडिओ आहे. आज गुरुवार आहे, आज तुम्हाला बघायला भेटेल हा व्हिडिओ. तर मी गेली जिमला. मी खूप दिवस झाले गॅप पडला, त्यामुळे म्हणलं गॅप पाडण्यात काही अर्थ नाही, आपण पैसे भरले, लगेच जिमला गेली. तिथं नॉर्मल नॉर्मल का होईना वर्कआउट केले, सायकलिंग केली, कार्डिओ केलं, हे ते, आणि खूप सोपे सोपे वर्कआउट करून आली. कारण मग काय एवढे दिवस गॅप पडला आणि लगेच जाऊन जड उचलायचं अजून, आणि त्यात आपण आजारी. त्यानंतर तिकडून आली आणि इकडं घरी कसरत चालू झाली माझी. बघू शकता प्यायचं पाणी आलं होता, मग मयंकला फोन केलं, मयंक घरातच होता, त्याला म्हणलं ये पटकन हंडा घेऊन खाली. मग मयंक हंडा घेऊन आला आणि त्यानंतर पाणी वगैरे भरून घेतलं. तर अशी धावपळ चालूच असते. तर थोडंसं बरं वाटत होतं त्यामुळे गेली मी जिमला, नाही तर गेली नसती. आता कंटिन्यू करायची बाबा, पैसे भरलेत आपण नाही का. तर पाणी वगैरे भरलं, आली नंतर घरात. इकडे झाली का तिकडं आणि तिकडं झाली का इकडं, कसरतच करत बसा, नुसती मेहनत मेहनत मेहनत, डोकं थकवा, शरीर थकवा, आणि मग चांगली गाढ झोप येते. आता आली घरी, आता स्वयंपाक करायचं. तर आपल्याला कंपनी भेटली त्यामुळे आता टेन्शन नाही, मस्त एकाच गाडीवर जायचं, एकाच गाडीवर यायचं. चिकन आणलंय मस्त, आता चिकनची भाजी बनवते. जमलं तर तुम्हाला रेसिपी दाखवते. खूप जण म्हणतात व्हिडिओमध्ये रेसिपी दाखवत जात आई, जसं तुम्ही सांगणार तसे व्हिडिओ येणार, फक्त तुम फरमाईश करो. तुम म्हणो काय ते जीन कसं म्हणते, जो हुकुम मेरे आका, तसं मी म्हणते तुम्हाला जो हुकुम मेरे आका. मग तुम्ही म्हणणार हे करून दाखव, ते करून दाखव, मग आम्ही असे व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो चला आता मी चिकनची भाजी बनवते. आज बुधवार आहे, बुधवार आणि रविवार खायचं, कारण जिम करायची, तब्येत वाढवायची म्हणल्यावर नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय तब्येतच वाढत नाही म्हणे बाबा. आणि तसंही मी आता लय दिवस झाले 7-8 महिन्यापासून खाल्लं नव्हतं, आता आधीमध्ये एकदा दोनदा खाल्लं होतं, पण आता कंटिन्यू रेग्युलर चालू करायचं म्हणते मी. काय वाटतं तुम्हाला, करा कमेंट पटापट. काही लोकं म्हणतील नको नको स्वामींचं करते, नॉनव्हेज खाते, चालतं, गुरुवारी नाही चालत फक्त. चला सणावाराला नाही खायची आणि गुरुवारी नाही खायची फक्त. चलतं रे, खाने के लिए बना है, जो चीज़ खाने के लिए बना है उसको खाना ही चाहिए. आता प्रत्येकाची मानसिकता वेगळी वेगळी राहते, त्याला आपण काहीच करू शकत नाही. तुम्ही करा कंटिन्यू. राड्यामुळं काहीच उमजणं झालं आहे मला, हा किचन ओट्यावरचा राडा आवरायचा आहे. तर मी इकडं मस्त कांदा कापला आणि चिकन शिजवून घेतलं, थोडंसंच आणलं होतं 60 रुपयाचंच, आणि चिकन शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी तव्यावर कांदा भाजला, खोबरा भाजला, अद्रक, लसूण, टमाटर, कोथिंबीर याची पेस्ट काढली. त्यानंतर हे सूप काढलेलं आहे प्यायला मयंकला आणि मला. इकडे भात लावलेला आहे आणि इकडे आता मी करणार आहे भाजी. तर आता हे जे पेस्ट काढलेली आहे ही पेस्ट आपण तेलामध्ये टाकणार आहोत. थांबा जरा, एका हाताने मोबाईल धरू का हे करू, थांबा. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण मसाला काढलेला आहे. तुम्ही कसा काढता मसाला ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता हा सगळा मसाला मी टाकणार आहे तेलात. एका हाताने मोबाईल धरायला जरा जड जाते, थांबा.
आता बघू शकता, तेलामध्ये मी मसाला टाकलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. जास्त तिखट होईल भाजी असं नाही टाकायचं, थोडंच टाकते कारण मला लाल तिखट नको आहे जास्त. आणि हे आहे धनिया पावडर. त्यानंतर हे आहे चिकन मसाला. तर चिकन मसाला, लई मसाले बी नाही टाकायचे भाजीला. त्यानंतर आपले कोणते कोणते मसाले आहेत बाबा, सगळे चिकन मसाले दिसून राहिलेत मला. तर असू द्या, चिकन मसाला असला चिकनच्या भाजीला ना बस झाला. आता हे तेल सुटोस तर होऊ द्यायचं मस्त, जोपर्यंत असं पूर्ण मसाला शिजत नाही आणि तेल सुटत नाही त्याला मस्त होऊ द्यायचं बिंदास, तोपर्यंत सूप प्यायचा. चलो मयंक शेठ, घ्या सूप, चला. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपलं एकदम असं मसाल्यामध्ये तेल सुटलेलं आहे छान. आता हे तेल सुटलं आहे, आता हे चिकन टाकायचं आपल्याला. मी ते हे धुवून टाकलं होतं याच्यामध्ये आपलं नाही का हे मसाला. आणि आता मस्त पाणी सुटलेलं आहे, थोडंसं अजून हे करायचं याला, एकदम थोडंसं कोरडं कोरडं होऊ द्यायचं. मग याच्यामध्ये वतायचं चिकन आणि मग मीठ आणि मग बसा बघा कशी अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत चिकनची भाजी तयार. याच्यामध्ये आपण असं चिकन टाकणार आहोत. ये हुई ना बात. याच्यामध्ये राहिलं सुईलं थोडंसं पाणी टाकून याला म्हणतात चिकनची भाजी. रस्सा जास्त झाला का राव? नाही, आम्हाला दोघा जणांना किती लागतं तरी पण रस्सा जास्त झाला असं म्हणावं लागेल. मस्त काला चुरून खायचा, पण काला काय चुरणार, भात टाकलंय मी. अरे देवा, आता रसाच प्यायचा. अशी झाली मग आमची चिकनची साध्या सोप्या पद्धतीने भाजी. कोण किचकिच घालत बसल, आता जेवण केल्यावर हा सगळा राडा आवरून काढायचा. तर चला मग आता आम्ही मीठ टाकतो. एका हाताने कॅमेरा धरला, एका हाताने बॉटलचं झाकण खुलना झालंय. करा कंटिन्यू. तर friends, welcome back, welcome back. Direct सकाळी झालेला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आम्हाला जेवल्यानंतर डायरेक्ट झोप लागते आणि बरं नव्हतं. तरी पण जिमला जाऊन लय बरं वाटलं. म्हणजे कितीही झालं तरी एक पॉझिटिव्ह एनर्जी येते जिममध्ये गेल्यानंतर. तर मग जिमवरून आली, मस्त स्वयंपाक केला, जेवण केलं आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचं विसरली, कारण जेवण केल्यानंतर डायरेक्ट झोप लागली आणि रात्री मी लाईव्हलाच नाही आली, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करायचा काही विषयच नव्हता. आता उठली, उठायला उशीर झाला, आता सगळा राडा पडलेला आहे घरामध्ये, एवढ्या मोठ्या कपड्यांच्या घड्या घालायचे, हे घरातलं सगळं आवरायचं आहे. आता थोडं मला बरं वाटत आहे. तर आज आहे क्रिसमस, आज 25 तारीख, क्रिसमस डे. तर असं काही नाही आपला सण नाही आहे वगैरे, तरी पण माझ्याकडून मेरी मेरी क्रिसमस, काय merry Christmas, <laughs> merry merry Christmas, merry Christmas तुम्हाला सगळ्यांना. तर मला असं वाटतं
Mummy, happy Christmas.
तर आज आम्हाला जायचं होतं धुरंधर पिक्चर बघायला, पण आमच्या घरामध्ये एवढा राडा पडलेला आहे ना, हा राडा सोडून जाऊ वाटत नाही. एकदा सगळं आवरलं की उद्या निवांत वेळ काढू. आता थोडंसं बरं वाटत आहे. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ? हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण ऑलरेडी व्हिडिओ 12-13 मिनिटाचा बस झाला नाही का. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.